नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत त्या 5 चुकांबद्दल ज्या तुम्ही तुमच्या फ्युचर प्लॅनिंगमध्ये टाळल्या पाहिजेत. मी स्वतः काही वर्षापूर्वी आर्थिक नियोजन करताना या चुकांचा सामना केला होता, ज्यामुळे मला भविष्यात खूप नुकसान झाले. त्या अनुभवातून मी काही शिकलो, मी त्या शिकलेल्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्ही या चुका टाळल्या तर तुमचं आर्थिक यश साध्य करणं अगदी सोपं होऊन जाईल. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी तुमच्यासाठी एक खास गोष्ट आहे जी तुमच्या आर्थिक नियोजनासाठी खूप उपयोगी ठरेल. पण त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूयात अशा कोणत्या 5 चुका आहेत ज्या तुम्ही फ्युचर प्लॅनिंगमध्ये टाळल्या पाहिजेत. पहिली चूक आहे स्पष्ट उद्दिष्टांचा अभाव. मित्रांनो, तुम्ही कधी असा विचार केला आहे का, तुमच्या आर्थिक ध्येयापर्यंत पोहोचणं का इतकं कठीण वाटतंय? बहुधा कारण असं असू शकतं, तुमची उद्दिष्ट पुरेशी स्पष्ट नाहीयेत. जर तुम्हाला काय साध्य करायचंय हे स्पष्ट नसेल तर योग्य निर्णय कसा घेता येईल? भारतातील प्रसिद्ध उद्योगपती धीरूभाई अंबानी यांच्याकडे पाहिले तर आपल्याला हे लक्षात येते की सुरुवातीपासून ते ठाम होते. त्यांना मोठा उद्योग साम्राज्य उभा करायचं होतं. त्यांच्या प्रत्येक निर्णयात हे स्पष्ट होतं की ते कुठे पोहोचू इच्छित आहेत. त्यांचं उद्दिष्ट ठरलं होतं आणि ते त्या प्रकारे काम करत राहिले. आणि आज आपण पाहतो रिलायन्स हे नाव सर्वत्र गाजत आहे. याचं कारण हे आहे की सुरुवातीपासून स्पष्ट ठेवलेली उद्दिष्ट. मित्रांनो, तुमच्या आर्थिक योजनेत तुम्ही काय साध्य करू इच्छिता? तुम्हाला घर खरेदी करायचं आहे का? रिटायरमेंटसाठी प्लॅनिंग करायचं आहे का? किंवा मुलाच्या शिक्षणासाठी एक फंड तयार करायचा आहे का? प्रत्येकासाठी तुमचं उद्दिष्ट स्पष्ट असणं खूप महत्त्वाचं आहे. एकदा का उद्दिष्ट स्पष्ट केलं की उद्दिष्टाच्या दिशेने छोटे छोटे टप्पे करून ठेवा. उदाहरणार्थ, जर तुम्हाला घर खरेदी करायचं असेल तर डाऊन पेमेंट कधीपर्यंत जमवायचं, घराचं बजेट किती ठेवायचं आणि इतर खर्चाचे कसे नियोजन करायचे हे सगळं ठरवून घ्या. हे छोटे छोटे टप्पे तुम्हाला तुमच्या मोठ्या ध्येयाकडे घेऊन जाण्यास मदत करतील. तर मित्रांनो, आपलं ध्येय स्पष्ट ठेवा, त्यासाठी छोटी छोटी पावलं उचला आणि मग पहा तुमचं आर्थिक यश कसं जवळ येतं. दुसरी चूक आहे खर्च आणि गुंतवणूक यामध्ये ताळमेळ नसणे. आपल्यापैकी किती जणांनी तरी हे अनुभवलं असेल, महिन्याचा शेवट येतो आणि लक्षात येतं की खर्चाच्या नंतर बचतीसाठी काही उरलंच नाहीये. हे खूप चिंताजनक असू शकतं, कारण यामुळे तुमच्या भविष्याच्या आर्थिक योजनेत खूप मोठी अडचण येऊ शकते. तर मित्रांनो, यावर उपाय काय? सोपा आहे, मासिक बजेट तयार करा. तुम्हाला काय करायचंय तर सुरुवातीला सगळ्यात आवश्यक खर्चाची यादी तयार करा. मग ठरवा तुम्हाला बचत आणि गुंतवणुकीसाठी किती पैसे बाजूला ठेवायचे आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर 50, 30 आणि 20चा नियम तुम्हाला वापरता येईल. 50% आवश्यक खर्चासाठी, 30% इच्छेच्या खर्चासाठी आणि 20% बचत आणि गुंतवणुकीसाठी. महत्त्वाचं म्हणजे गुंतवणुकीसाठी ऑटोमॅटिक ट्रान्सफर सेट करा.
यामुळे दर महिन्याला ठराविक रक्कम गुंतवली जाईल आणि अनावश्यक खर्च आपोआप टाळला जाईल. उदाहरणाने सांगायचं झालं तर रतन टाटा सगळ्यांना माहीत आहेत. त्यांनी त्यांच्या आयुष्यात केवळ व्यवसायाचा विचार केला नाही, तर समाजसेवा, गुंतवणूक आणि पुढील पिढीसाठी योग्य नियोजन केले. त्यांचा खर्च आणि गुंतवणूक यांच्यात नेहमीच एक उत्तम ताळमेळ होता. त्यामुळे टाटा समूह इतक्या उंचीवर पोहोचला आहे. तर तुम्हाला सर्वप्रथम बजेट तयार करायचं आहे, त्यात योग्य ताळमेळ ठेवा आणि तुमचं आर्थिक भवितव्य सुरक्षित करा. तिसरी चूक आहे पुरेशी विमा योजना न ठेवणे. मित्रांनो, आर्थिक नियोजन करताना एक गोष्ट हमखास लक्षात ठेवणे गरजेचे आहे. अनपेक्षित घटना कधीही घडू शकतात आणि त्याचा सामना करण्यासाठी आपणही तयार असायला हवं. यासाठी योग्य विमा असणं खूप महत्त्वाचं आहे. आजच्या काळात मेडिकल खर्च खूप वाढत चालले आहेत. एक गंभीर आजार सुद्धा तुमच्या आर्थिक योजनेला पूर्ण धक्का देऊ शकतो. म्हणूनच किमान जीवन विमा, आरोग्य विमा आणि अपघात विमा घेणं खूप आवश्यक झाले आहे. मित्रांनो, आपण पाहतो आपल्या बाजूला असंख्य मध्यमवर्गीय कुटुंब आहेत ज्यांनी योग्य आरोग्य विमा घेतलेलाच नाहीये आणि अचानक आलेल्या आजारपणाने त्यांची सर्व बचत खर्च झाली. अशा वेळी जर योग्य विमा योजना असती तर त्यांना आर्थिकदृष्ट्या मोठा आधार मिळाला असता. मित्रांनो, तुमच्या गरजेनुसार योग्य विमा निवडा आणि लक्षात ठेवा, तुमच्या जीवनशैलीत आणि कुटुंबाच्या गरजांमध्ये बदल होत असताना तुमच्या विमा योजनेचं पुन्हा पुन्हा रिव्हिजन करा, जेणेकरून ती नेहमी अपडेट राहील. तर मित्रांनो, मला एवढंच म्हणायचंय, योग्य विमा योजना आजच घ्या आणि तुमचं आर्थिक प्लॅनिंग सुरक्षित करा, कारण अनपेक्षित परिस्थिती कोणासमोर आणि कधीही उभा राहू शकते. चौथी चूक आहे उच्च जोखीम असलेल्या गुंतवणुकीमध्ये गुंतवणूक करणे. मित्रांनो, जास्त फायदा मिळवण्यासाठी आपण कधी कधी जास्त जोखीम घेतो, पण याच जोखमीचा परिणाम आपल्यासाठी धोकादायक ठरू शकतो. म्हणूनच रिस्क मॅनेजमेंटचं महत्त्व समजून घेणं आज गरजेचं बनलं आहे. उच्च जोखीम असलेल्या गुंतवणुकीमध्ये तुमचे पैसे गुंतवू नका, त्याऐवजी तुमची गुंतवणूक विविध पर्यायामध्ये वाटून करा. यालाच डायव्हर्सिफिकेशन म्हणतात. तुमच्या गुंतवणुकीचा एक भाग सुरक्षित पर्यायांमध्ये गुंतवणूक करा, जसे की फिक्स्ड डिपॉझिट, सरकारी बॉन्ड्स आणि बाकीचे बरेच मार्ग, आणि बाकीचा भाग शेअर्स किंवा म्युच्युअल फंड यासारख्या उच्च जोखीम असलेल्या पर्यायांमध्ये गुंतवा. मित्रांनो, हर्षद मेहताची गोष्ट तुम्ही ऐकलीच असेल. त्या कथेतून सर्वात मोठा धडा घेण्यासारखा हा आहे की उच्च जोखीम असलेल्या गुंतवणुकीमध्ये सर्व पैसे गुंतवण्याची चूक करू नका. हर्षद मेहताने शेअर मार्केटमध्ये खूप जास्त रिस्क घेतली होती. त्याने त्याचे सगळे पैसे शेअर मार्केटमध्ये गुंतवले होते आणि ज्यामुळे अखेरीस त्याला मोठे नुकसान सहन करावं लागलं. जर तुम्हाला रिस्क मॅनेजमेंट समजत नसेल तर घाबरू नका. मित्रांनो, त्या क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला घ्या. तज्ज्ञ तुम्हाला योग्य जोखीम घेण्याबद्दल आणि तुमची गुंतवणुकीचं संरक्षण करण्याबद्दल मार्गदर्शन करतील. तर मित्रांनो, रिस्क मॅनेज करा विविध गुंतवणुकीचा विचार करा आणि तुमचं आर्थिक भविष्य सुरक्षित ठेवा. पाचवी चूक आहे आर्थिक सल्लागारांचा सल्ला न घेणं. मित्रांनो, प्रत्येकजण आपल्या क्षेत्रात तज्ज्ञ असतो, मग ते कोणतंही क्षेत्र असो. आर्थिक नियोजन करताना तज्ज्ञांचा सल्ला घेणं आज महत्त्वाचं झालं आहे, कारण आपल्याला सगळं काही माहीत असतं असं नाही आणि हेच आपण लक्षात ठेवायलाही हवं. आता तुम्ही विचार करत असाल की आर्थिक सल्लागार का आवश्यक आहेत, कारण ते तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीसाठी योग्य पर्याय निवडण्यास मदत करतात. ते तुमचं बजेट, उद्दिष्ट आणि जोखीम क्षमता समजवून त्यानुसार योग्य योजना सुचवतात. भारतातील प्रसिद्ध उद्योगपती आनंद महिंद्रा यांनी त्यांच्या व्यवसायाचा विस्तार करण्याचा निर्णय घेतला, तेव्हा त्यांनी एकाच क्षेत्रावर लक्ष केंद्रित न करता automobile, IT, hospitality, real estate अशा विविध क्षेत्रांचा विस्तार करण्याचा निर्णय घेतला. एवढ्या मोठ्या विस्तारासाठी त्यांनी बाहेरील तज्ज्ञ सल्लागारांचा सल्ला देखील घेतला. सल्लागारांनी त्यांना नवीन बाजारपेठेतील धोके ओळखणे, गुंतवणुकीची योग्य वेळ, पैशाचा प्रभावी वापर आणि रिस्क मॅनेजमेंट याबाबत मार्गदर्शन केले. या सल्ल्यामुळे त्यांना महत्त्वाचे निर्णय घेण्यास मदत झाली. त्यामुळे महिंद्रा समूह आज विविध क्षेत्रांमध्ये व्यवस्थितपणे विस्तारला गेला आहे. आज महिंद्रा समूह भारतातील एक खूप नावाजलेला समूह म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, सल्लागारांचे सल्ले फक्त श्रीमंतासाठी नाहीत, तर ते सर्वांसाठी महत्त्वाचे आहेत. त्यामुळे कोणत्याही महत्त्वाच्या आर्थिक निर्णयापूर्वी सल्लागारांचा सल्ला घेणं विसरू नका. हे तुम्हाला मोठ्या चुकांपासून वाचवू शकतं आणि तुमचं आर्थिक भविष्य अधिक सुरक्षित बनवू शकतं. तर मित्रांनो, योग्य सल्ला घ्या आणि तुमच्या आर्थिक योजनेला एक पक्का रस्ता तयार करा. तर मित्रांनो, या 5 चुकापासून सावध राहा आणि तुमच्या भविष्याची नीट आणि योग्य पद्धतीने योजना करा. तुमचं आर्थिक यश तुमच्या हातात आहे, फक्त योग्य निर्णय घ्या. शेवटी एक खास टीप, तुमचं आर्थिक नियोजन वेळोवेळी सुधारत राहा. बदलत्या परिस्थितीनुसार तुमच्या नियोजनात आवश्यक ते बदल करा. तुमची कमाई, खर्च आणि जीवनशैली यात होणाऱ्या बदलानुसार तुमची आर्थिक योजना तंतोतंत ठेवा. त्यामुळे तुम्ही आपल्या उद्दिष्टांना अधिक ठोसपणे साध्य करू शकाल. तुमच्या आर्थिक नियोजनाच्या अनुभवाबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही कोणत्या चुकांपासून वाचलात किंवा कोणत्या गुंतवणुकीत यश मिळाले तेही सांगा. तुमच्या फीडबॅकने इतर प्रेक्षकांना शिकण्यास मदत होईल. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या आर्थिक यशासाठी महत्त्वाच्या टिप्स तुम्ही कधीच चुकवणार नाही. धन्यवाद.